संजय काटकर सर, त्यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या मागे खंबीरपणे उभे असलेल्या मनीषा काटकर मॅडम, आत्ताच ज्यांना आपण ऐकलं असे फ्रान्सिस जोसेफ सर. आजच्या कार्यक्रमातही मला वाटतं आरोग्य हे सगळ्यात शेवटी ठेवलंय, पण मला असं वाटतं की आपल्याकडे अध्यक्षांचं भाषण सहसा शेवटी ठेवलं जातं, महत्त्वाच्या अध्यक्षांचं, तोपर्यंत लोकांनी बसून राहावं, म्हणजे त्याची एकतर सक्तीने किंवा आवडीने असं बसून राहावं. पण तो म्हणून मी पॉझिटिव्हली घेतो की महत्त्वाचा विषय आहे, म्हणून last but not the least असं आपण त्याच्याकडे बघूया. आणि म्हणून मला वाटतं बरीच लोकं अजून थांबून आहेत, इतके 3 वाजलेले आहेत तरी. आणि सगळ्यात आधी मला खरंच काटकर सरांचं आणि आम्ही बसल्यावरती कळलं की सर 2001 ते 3 वैजापूरला होते. माझं तेव्हा शिक्षण जस्ट MBBSचं शिक्षण संपलेलं होतं. आणि काय असतं की अधिकारी असू द्या, सत्ताधारी असू द्या, एक खूप सुंदर शेर आहे, मुझे सलाह न दो, मुझे सलाह न दे खुदा के लिए, मेरा वजूद ही काफी है मेरी सजा के लिए. तर इतक्या इतक्या वर्षामध्ये मी वैद्यकीय शिक्षणाशी संलग्न ज्या त्याच्याशी रिलेटेड संस्था चालवतो, हॉस्पिटल चालवतो, पत्रकारितेच्या माध्यमातून लिहितो. म्हणून 50% वेळ हा रुग्णांसोबत जातो आणि 50% वेळ हा अधिकारी, सत्ताधारी आणि थॉट लीडर्स किंवा पत्रकारितेतली लोकं त्यांच्यासोबत जातो. म्हणून गेल्या 10-12 वर्षात एक गोष्ट कळली आहे की या सगळ्या लोकांसोबत, अधिकाऱ्यांसोबत किंवा राजकीय नेत्यांसोबत, सत्ताधाऱ्यांसोबत जर मैत्री टिकवायची असेल तर सल्ला देण्याच्या भानगडीत पडायचं नाही, कारण त्यांना माहिती असतं ते खुर्चीवर बसले, विचारल्याशिवाय सल्ला द्यायचा नाही. पण आज मला खूप आनंद झाला एका गोष्टीचा की एक महानगरपालिका अशा प्रकारे सल्ला घेण्यासाठी त्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांना, बुद्धिवंतांना बोलवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दिवसभर अधिकारी आणि सगळे ते त्याचे जे निर्णय घेणारे जे पॉलिसी मेकर्स आहे, त्याचे डिसिजन मेकर्स आहे, ते ते शांतपणे ऐकून घेतायत, ॲब्सॉर्ब करतायत. म्हणून मला असं वाटतं की आमच्यासाठी जाऊ द्या, पण यांच्यासाठी एकदा तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा. दुसरी आनंदाची गोष्ट, मला आठवतं एक काही मागे 2-2.5 वर्षापूर्वी खूप कडाक्याचा दुष्काळ पडला होता. मागच्या सरकारचे शेवटचे 6 महिने होते आणि आमच्या संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये माननीय माजी मंत्री आणि आत्ताचेही मंत्री चंद्रकांतदादा पाटलांनी एक सगळ्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांची मीटिंग घेतली होती. तर त्यात आरोग्य म्हणजे मी तिथला असल्यामुळे साहजिक मी होतो, डॉक्टर विनय सहस्रबुद्धे तिथे त्यांनी कोऑर्डिनेट केलं होतं.
आणि सगळेजण आम्ही जेव्हा सल्ला द्यायला लागलो तेव्हा दादांनी प्रत्येक वेळेला एक हे केलं की नाही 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 नाही, तुम्ही थांबा थांबा थांबा, आता आपण दुष्काळाबद्दल बोलतोय तर तुम्ही लांबचं काही मला सांगू नका, आत्ता तात्कालिक आत्ता आपल्याला काय करणं गरजेचं आहे ते तुम्ही सांगा. मंत्री महोदय म्हणून त्यांचा कन्सर्न योग्य होता, पण आपल्याकडे नेमकं हेच होतं की आपल्याला एखादी घटना घडते, कोविड येतं, कोविडवर उपाययोजना होते, मिझल्स मम्स गालफुगीची साथ येते की त्याची मलमपट्टी सुरू होते, नांदेडमध्ये 24 तासात 24 मृत्यू झाले की लगेच त्याच्यावरती बैठका होतात. आणि याला मी निजेर्क रिॲक्शन्स म्हणतो. म्हणजे आम्ही आमच्या गुडघ्यावरती तो हॅमर मारल्यावर कसा गुडघा तो उडतो त्याला निजेर्क असं म्हणतात. तर या सगळ्या निजेर्क रिॲक्शन्स असतात आणि याच्यातून फारसं काही हाती लागत नाही. म्हणून मला दुसऱ्या एका गोष्टीचा खूप आनंद झाला की 2047 म्हणजे आपण म्हणतोय की उद्याचा दिवस कोणी पाहिला आहे, त्याच्यामध्ये आपण 25 वर्षाचं प्लॅनिंग करतोय. म्हणजे खरं तर मला असं वाटतं की प्रत्येक महानगरपालिका किंवा प्रत्येक शासनाने प्रत्येकाने एक 10 वर्ष, 25 वर्ष आणि 50 वर्ष, 100 वर्ष असे 4 प्लॅनिंगच्या टप्प्यांवर 4 वेगवेगळ्या प्रकारची कामं चालायला हवी. आणि म्हणून 2047 हा या पूर्ण कॉन्क्लेव्हमधला जो आकडा आहे तो खरंच खूप सुखावणारा आहे आणि खूप आशावादी आहे, त्याबद्दल मला समाधान वाटतं. आता मी एक मूळ विषयाकडे आपण येऊया. मला 12 लाख पॉप्युलेशनची ही महानगरपालिका आहे आणि उत्तम एक काम करण्यासाठीचं खूप चांगलं मॉडेल आहे. आरोग्य क्षेत्राचे दोन बेसिक प्रॉब्लेम्स आपण जोपर्यंत ॲड्रेस करत नाही तोपर्यंत या क्षेत्राचे, परत मी जे सांगणार आहे ते दुरागामीच सांगणार आहे, ते प्रश्न सोडवणं खूपच अवघड जाणार आहे. तो पहिला प्रॉब्लेम आहे आपलं बजेट आणि बजेटरी अलॉकेशन. आता तुमचे फिगर्स मला एक्झॅक्टली माहीत नाही, पण महाराष्ट्रापासून देशापासून आत्तापर्यंत जवळपास 1.5% पुढे हे बजेट काही गेलेलं नाही आहे. जे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे जे आकडे आहेत किंवा आत्तापर्यंत जे विकसित राष्ट्र आहेत किंवा ज्या राष्ट्रांची आरोग्य व्यवस्था ही उत्तम आहे, त्याच्यामध्ये अगदी काही क्युबासारखेही देश आहेत बरं का. क्युबा, बांगलादेश या देशाची आरोग्य व्यवस्था ही खूप उत्तमरित्या चालवली जाते. तर आणि एक तुम्ही मी बघितलंय कॉन्ट्रा, जगभर फिरलो, कॉन्फरन्सेसला फिरलो, विकसित असलं म्हणजे तिथली आरोग्य व्यवस्था ही उत्तम असेल असं नाही. तुम्हाला कदाचित सगळ्यांना माहितीच असेल की राष्ट्राच्या प्रगतीचं सगळ्यात मोठं जे एक मापक असतं ते काय असतं हे तुम्हाला माहिती आहे का? मला वाटतं इथले विद्यार्थी बसलेत का काही इथे, स्टुडंट्सही आहेत या साईडला.
स्टुडंट्स आहात का तुम्ही? बरं, काही नागरिकही आहेत. तर कोणी तुमच्यापैकी तुम्हाला कोणाला इथे हे स्टुडंट्स बसलेत तर तुम्ही मराठी शाळेचे असाल का की काय इंग्लिश म्हणजे मराठी? बरं बरं. तर तुम्हाला माहिती आहे का की एखाद्या राष्ट्राची प्रगती झाली हे कशावरून म्हटलं जातं, हे तुम्हाला माहिती आहे? कोणी GDP वरून वाटत असेल तुम्हाला? तसं नाहीये. नाही, त्या एक्झॅक्टली यांनी मला वाटतं योग्य उत्तर दिलं. त्या राष्ट्राचा मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट आणि इन्फंट मॉर्टॅलिटी रेट काय आहे हे राष्ट्राच्या प्रगतीचं सगळ्यात मोठं मापक असतं. तर म्हणून मला असं वाटतं की बजेट 7% जे 10%पर्यंतही म्हणजे 10% हे खूपच स्वप्नवत आहे. म्हणजे मी खूपच काहीतरी एक दिवा स्वप्न बघतोय, पण मला वाटतं स्वप्न बघायला पाहिजे, हेच वय आहे आमचं स्वप्न बघण्याचं. तर 10% हे विकसित राष्ट्रांचे आहे, त्याच्या खालोखाल 7% वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सांगतं कमीत कमी 5%. 2014 साली माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या पहिल्या भाषणामध्ये हे जाहीर केलं होतं की 2024 पर्यंत आपलं 2.5% असेल, म्हणजे आपलं टार्गेट 5%, 2.5% त्यांनी जाहीर केलं आणि ते आत्ता कुठे 1.8% आहे. म्हणून मला असं वाटतं की पहिली गोष्ट आपल्या या महानगरपालिकेने जे तातडीने करायला हवी इयरली बजेटमध्ये ती ही आहे की आपलं आरोग्याचं बजेट मिनिमम 2.5% किंवा त्याच्या आसपास तरी आपण जे नॅशनल ॲव्हरेज जे आहे त्याला मॅच होतं आहे की नाही हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आता होतं काय, बजेट येतं, ते सँक्शन होतं आणि ते कसं खर्च करायचा याच्यावरती वेगवेगळ्या फाईल्स येतात, वेगवेगळ्या डिमांड्स येतात. मला असं वाटतं की केरळमध्ये जे मॉडेल आहे, केरळमध्ये औषधांसाठी जे मॉडेल आहे ते असं आहे की आम्ही जाऊन आमची संस्था किंवा आम्ही एक साथी नावाची संस्था आहे त्याच्यात 8 जणांनी जाऊन त्याच्यावर एक रिपोर्ट केला, तुमच्याशी मी तो शेअर करेल. तर तिथे जे एकदम ग्रासरूटला काम करणारी जी लोकं असतात, म्हणजे अगदी वॉर्ड बॉईजपासून ते नर्सेसपासून ग्रासरूटचे मेडिकल ऑफिसर्स यांच्याकडून डिमांड्स मागवल्या जातात. आपल्याकडे असं कधीच होत नाही. तर मला आपल्याकडून वरून खाली प्रवाह असतो, खालून वर आपल्याकडे प्रवाह नसतो. आणि एक छोटीशी त्यांच्याकडे डायरी दिली जाते आणि त्या डायरीमध्ये त्या डिमांड सगळ्या त्यांना नोंदवल्या जातात आणि त्या कम्प्युटराईज त्या त्या हॉस्पिटल्समध्ये त्या भरल्या जातात आणि त्या सगळ्यात वरच्या पॉलिसी मेकर्सपर्यंत त्या पोहोचल्या जातात. तर मला असं वाटतं की तुमच्या महानगरपालिकेकडून असं काही जर करता आलं की ह्या ज्या डिमांड्स आहे तर त्या आपण करायला हव्या. एखाद्या ठिकाणी बघा बऱ्याचदा की तुम्ही स्नेक बाईटबद्दल बोललात, तर पेरिफेरीचे जे सेंटर्स असतात, नेमकं एखादंच सेंटर असं असतं जिथे स्नेक बाईटचे पेशंट्स जास्त असतात. रेबीजच्या बाबतीतही मी म्हणजे त्यातली काही गोष्टी मी थोडक्यात सांगेल की असे एक काही भाग असतात जिथे भटके कुत्रे वाढलेले असतात आणि तिथे डॉग बाईटच्या घटना वाढलेल्या असतात. तर मला वाटतं की हे जे कोऑर्डिनेशन आहे ते आणि ग्रासरूटच्या लोकांशी जर तुम्ही बोलाल तर त्यांचं हेच दुःख असतं की आम्हाला काय हवंय हे आम्हाला कोणीच विचारत नाही आणि काम करणारे आम्हीच असतो. म्हणून मला वाटतं की आणि हे खूप सोपं आहे, आता सगळं कम्प्युटराइज्ड आहे, ॲप आहे सगळं. तुम्ही म्हणजे एका ॲपचा जरी ॲक्सेस दिला आणि त्याच्यावर जरी तुम्ही टाकलं तरी ते कळू शकतं. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे जो मला वाटतं शिंदे सरांच्या प्रेझेंटेशनमध्येही आला, तो असा आहे की डॉक्टरांची कमतरता. बघा, हा प्रश्न इतका तीव्र आहे आणि जोसेफ सरांनी सांगितलं की ह्युमन रिसोर्समध्ये वातावरण आणि मोटिवेशन लागतं, पण डॉक्टरांच्या बाबतीत मला असं वाटतं की त्यांचं रिन्युमरेशन, त्यांना मिळणारी आर्थिक मिळकत हे डॉक्टरसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. मला परत एकदा सांगायचं की मी इथे कुठलेही इम्प्रॅक्टिकल, फिलॉसॉफिकल किंवा छान छान वाटतील अशा कुठल्याही गोष्टी सांगणार नाही, कारण आपल्याला जेन्युनली इतकी मोठी माणसं सगळी पॉलिसी मेकर समोर असतानाची ही संधी मी अशी फिलॉसॉफिकल काहीतरी सांगण्यात मी घालवणार नाही. म्हणून मला तुम्हाला सांगणं आहे की जोपर्यंत बेस्ट सॅलरीज तुम्ही देत नाही, मी वैजापूर म्हणजे मराठवाडा, आता मी दुष्काळी मराठवाडा असं कधीच कुठेच म्हणायचं नाही असं ठरवलं, कारण माझ्या भागाची ब्रँडिंग मी अशा प्रकारे करणार नाही. आमचा मराठवाडा आता खूप चांगला आहे, आम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंग करतो, सर हिंगोलीचेच आहेत. तर आमच्या हॉस्पिटलच्या पेमेंट्स जे आहेत तर ॲव्हरेज कन्सल्टंट्सला आम्ही पगार हे 3 लाख रुपयांच्या पुढे देतो. साधा DA होऊन बाहेर आलेल्या साऊथच्या एका खेड्यातून आलेल्या मुलाला आमच्याकडे 3.5 लाख रुपये महिना पगार आहे आणि त्याच्यामुळे तो आमच्याकडे 3.5-4 वर्ष आता टिकून आहे. म्हणून मला वाटतं की आपल्याला हा प्रश्न चांगल्या पेमेंट्स दिल्याशिवाय सुटणार नाही हे आपल्याला ठरवावं लागेल, कारण जवळपास आता 150 कोटी म्हणजे आता ते 125 करोड देशवासी ते 2014ला म्हणायचे मोदीजी भाषणात, तर आता ते जवळपास 140 ते 150 कोटींच्या आसपास आलेलं आहे. तर 150 कोटींच्या देशाला वर्षाला फक्त 1 लाख डॉक्टर निर्माण होत आहेत, फक्त 1 लाख डॉक्टर, म्हणजे तो रेशो किती हे आहे तुम्ही बघा. तर त्याच्यामुळे आपल्याला तो विचार करावा लागेल रिन्युमरेशनचा सिरियसली. दुसरा त्याला पर्याय जो मी माझ्या हॉस्पिटलला शोधलाय आणि तुम्हाला तर ती उत्तम संधी आहे, तो असा आहे की मला वाटतं इतके 200 बेडेड 100 बेडेड हॉस्पिटलला तुम्ही तातडीने नॅशनल बोर्डचे आता डिप्लोमा कोर्सेस सुरू झालेले आहेत 2 वर्षाचे. मला नेहमी असं वाटतं की पब्लिक प्रायव्हेट कोऑर्डिनेशन खूप चांगलं असतं बरं का, कारण आमच्यासारखी प्रायव्हेट लोकं ही कामासाठी म्हणा किंवा पुढे जाण्यासाठी खूप आधाशी असतात. तर त्याच्यामुळे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपला तितकासा प्रॉब्लेम नसतो, प्रॉब्लेम पब्लिक पब्लिक पार्टनरशिपला असतो. आपणही सरकारचा एक भाग आहोत आणि सरकारनेच निर्माण केलेले हे कोर्सेस आहेत, तर म्हणून मग ते आपण का सुरू करू नये? आणि महानगरपालिकेचे हॉस्पिटल्स हे मोस्ट सॉट आफ्टर हॉस्पिटल्स असतात, हे तुम्हाला सगळ्यांना नीट माहितीच असेल. तर मला वाटतं की नॅशनल बोर्डसाठी आणि त्याचे क्रायटेरिया आता खूप सैल झालेले आहेत. टीचर्स तुम्ही मीरा भाईंदर सारख्या ठिकाणी तुम्हाला लगेच टीचर्स भेटतील. त्याचं नोहाऊ जर तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही सगळं नोहाऊ तुम्हाला देऊ आणि त्याचे काही म्हणजे आम्ही काही त्याचे चार्जेस नाही किंवा कन्सल्टन्सी असं काही नाही, आम्ही सगळे तुम्हाला तो सल्ला देऊ. माझ्याकडे 4 ते 5 वर्षापासून माझ्या वैजापूर सारख्या ठिकाणी माझ्याकडे 24 PG students आहेत, MBBS 24. तर मग आपण तर मीरा भाईंदरमध्ये आहोत, म्हणून मला वाटतं नॅशनल बोर्डचे कोर्सेस तुम्ही सुरू करा. CPS college of physicians and surgeons हे बंद झालेलं आहे 1-1.5 वर्षापूर्वी काही कारणास्तव, ते परत सुरू होण्याची प्रोसेस आहे आता. तर ते सुरू झाल्यावर तर ते सुरू करणं हा अगदीच डाव्या हाताचा च्या अंगठ्याचा मळ आहे तुमच्यासाठी, तर तेही तुम्ही सुरू करा. मला वाटतं बऱ्याच महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये हे कोर्सेस आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय होईल की 2 वर्ष काम करणारे कमी पगारावरचे तुम्हाला बॉन्डेड डॉक्टर्स तुम्हाला भेटतील. नॅशनल बोर्डचे पगार जरी प्रॅक्टिकल सोल्युशन आहे मला वाटतं की, आणि PG student सारखं काम कोणीच करत नाही हे मी तुम्हाला सांगतो, कारण त्या 2 वर्षामध्ये त्यांना शिकायचं असतं. सगळ्यात जास्त अपडेटेड कोण असतो तर परीक्षेला अपियर होणारा PG student असतो. तर म्हणून पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस सुरू करा. इनफॅक्ट मला असं वाटतं की 100 बेडेड 200 बेडला तुम्हाला BSc nursing ही जागेची अट मला कळत नाही की 5 एकर आणि 4 एकर हे क्रायटेरिया का ठेवलेले आहेत, पण ते आहेत तर आहेत. पण मला वाटतं GNM हे महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीत आहे, त्याला तुम्हाला ते रिलॅक्सेशन नक्कीच देतील. एकनाथजी शिंदे एक अत्यंत फ्लेक्झिबल मुख्यमंत्री आहेत, श्रीकांत शिंदे डॉक्टर आहेत, माझे स्टुडंट आहेत. तिथंही म्हणजे मला तुमची मध्यस्थी करायला की महानगरपालिकेसाठी खरंच आवडेल, तर तुमचं एखादी टीम असेल तर आपण श्रीकांतजींना भेटूया आणि त्यांनी सांगितलं तर त्या गोष्टी लगेच होतील. म्हणून मला वाटतं किमान GNM courses तरी तुम्ही सुरू करा, त्याला तर जागेची अट नसते, आणि BSc नर्सिंगही सुरू करा. तर हे सगळे कोर्सेसचा विचार केला तर तुमचा मॅनपॉवरचा प्रश्न सुटेल. पुढच्या एका मुद्द्याकडे मी येतो. मला हे जाणून घ्यायचं आहे की आपल्या महानगरपालिकेच्या हॉस्पिटल्समध्ये महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना सुरू आहे का? बरं, व्हेरी गुड. आणि त्याचं कामही मला वाटतं बऱ्यापैकी सुरू आहे का? बरं, तर मला कसं हे बघा, महात्मा ज्योतिबा MJPJYमध्ये आमच्यासारखे प्रायव्हेट हॉस्पिटल जर काम करत असतील तर शासकीय हॉस्पिटलचा त्या योजनेवर पहिला अधिकार आहे, कारण ती तुमची योजना आहे. आम्ही त्याच्यामध्ये दुसऱ्या नंबरचे स्टेक होल्डर्स आहोत, तुम्ही पहिल्या नंबरचे आहात. म्हणून मला वाटतं की माझा असा एक आग्रह असेल की त्याचा रीच तुम्ही म्हणजे ही योजना पिळून काढा, जितकी शक्य होईल तितकी पिळून काढा, कारण आपल्या सरकारने प्रत्येक कुटुंबाचे 323 रुपये आपल्या टॅक्समधून हे प्रायव्हेट विमा कंपनीला भरलेले आहेत. म्हणून प्रत्येक कुटुंबाचा एक एक रुपया वसूल करा असं मी तुम्हाला सांगेल, कारण तो आपल्या हक्काचा ते पैसे आहेत. आणि त्याचा रीच वाढवण्यासाठी म्हणजे मी 2012-13 साली सुरेश शेट्टी जेव्हा आरोग्यमंत्री होते आणि व्यंकटेशन म्हणून एक IAS होते, त्यांच्याखाली ती योजना सुरू झाली. तर मला मोठ्या अभिमानाने हे सांगावं वाटतं की महाराष्ट्रामध्ये जे पहिले 10 पेशंट्स पडले त्याच्यात वैजापूरचा हा पेशंट हा पहिल्या दिवशी रजिस्टर होऊन मी केला आणि पहिल्या दिवसापासून मी गेली 11 वर्ष वैजापूरमध्ये ही योजना अत्यंत यशस्वीरित्या राबवतो आणि खूप मोठं वरदान आहे. तर त्या बाबतीतही मला वाटतं की आमच्यासारखे जे प्रायव्हेट काम करणारे आहेत, मला वाटतं आपल्या कॅथलॅब आहेत का? Very good, excellent. तर CVTS पण असा असेल तर या सगळ्या ब्रँचेसमध्ये खूप चांगलं काम करता येतं. आयुष्यमान भारत अजून काही प्रमाणात ॲक्टिवेट झालेली नाही आहे, हे एक मला सांगायचं आहे. दुसरं, आपण हॉस्पिटल्स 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 असं खूप बोललो, पण आरोग्य आणि त्यातल्या त्यात पब्लिक हेल्थमध्ये ट्रीटमेंट हे तिसऱ्या नंबरवर येतं. म्हणजे प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी लेवलला. तर सेकंडरीमध्ये वरचा पार्ट जो असतो तो हा मॅटर्नल चाइल्ड हेल्थ आणि प्रिव्हेन्शन हाच असतो. तर मला वाटतं की खरं तर जे पहिलं कर्तव्य जे आहे पब्लिक हेल्थचं, आपल्या महानगरपालिकेच्या किंवा आपल्यासारख्या ज्या याचं ते पहिलं काम हे प्रिव्हेन्शन आहे, प्रतिबंध आहे, ज्याच्याकडे आपलं फारसं लक्ष नसतं. म्हणजे आपल्याला हॉस्पिटल्स खूप हवी असतात, डॉक्टर्स खूप हवी असतात, पण प्रतिबंध असं क्षेत्र आहे ज्याला हॉस्पिटलही लागत नाही, डॉक्टर तर मुळीच लागत नाही. म्हणून त्याच्यासाठी आणि आपल्या राज्यामध्ये खूप चांगले पब्लिक हेल्थ प्रिव्हेन्शनमधले खूप चांगले ब्रेन्स आहेत, त्यांचा टास्क फोर्स तुम्ही एक बनवा आणि या लोकांची काहीही अपेक्षा नाही आहे, हे स्वतःच्या खर्चाने येतील जातील आणि तुम्हाला एक चांगलं मॉड्यूल बनवून देतील. तर अशी लोकही आपण जोडून घेऊ. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो आहे लसीकरण. आता इंडियन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्सनी ज्या काही लसी सांगितलेल्या आहेत त्याच्यापैकी आपल्या शासकीय लसीकरण कार्यक्रमामध्ये हार्डली 15-20% लसी आत्ता दिल्या जात आहेत, कारण आपल्याला लिमिटेशन्स आहेत, म्हणजे सरकार, केंद्र सरकार किंवा राज्य सरकारला लिमिटेशन्स आहेत. तर मला एक वाक्य खूप आवडतं जे मोहन भागवतांनी एका भाषणात सांगितलं होतं की सरकार बहुत कुछ कर सकती है, सब कुछ नहीं. तर मला वाटतं जे सब कुछ जे जे ते सब कुछ मध्ये ते येतं, ते आपल्यासारखे जे मिनी इथले लोकल सेल्फ गव्हर्नमेंट्स असतात त्यांची आपली ती जबाबदारी आहे. तर मला वाटतं की महानगरपालिकेच्या बजेटमधून आपण प्रायव्हेट लोकांनाही त्याच्यामध्ये सामावून घेतलं आणि ज्या लसी टायफॉईड असू द्या किंवा चिकन पॉक्स असू द्या, सर्वायकल कॅन्सरचं वॅक्सिन आता सेंट्रल गव्हर्नमेंट आणतं आहे, तर त्या आपण जास्तीत जास्त प्रमाणात देऊन एखादा आजार घेऊन मला वाटतं की टायफॉईड जर हा आजार घ्या किंवा कुठलाही आजार घ्या आणि एक वर्षामध्ये 2 वर्षामध्ये प्रत्येक मुलाला देऊन टायफॉईड मुक्त मीरा भाईंदर अशी एखादी जर मोहीम आपल्याला जर राबवता आली तर ते खूप चांगलं होईल. दुसरं, प्रिव्हेन्शनमध्ये दोन भाग आहेत, संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजार. तर मेनली आपल्या ज्या मुंबईच्या सबर्ब्सचा प्रॉब्लेम आहे तो आहे vector borne diseases, malaria, dengue आणि चिकनगुनिया. तर आणि याचं सगळ्यांचं कारण खूप सोपं आहे, सगळ्यांना माहिती आहे की डासांची उत्पत्ती. तर तुम्ही कितीही ट्रीटमेंट करा, कितीही हॉस्पिटल्स बांधा, जोपर्यंत तुम्ही डासांचा प्रादुर्भाव थांबवत नाही तोपर्यंत असे कितीही अर्बन हेल्थ सेंटर्स आणि हे केले तर ते कमी पडणार आहेत. कितीही आपण लिटरनी प्लेटलेट्स ओतले तरीही ते कमी पडणार आहेत, ब्लड बँक्स कमी पडणार आहेत. म्हणून आपण मला वाटतं मुळाशी घाव घालून एक वेक्टर बॉर्न डिसीज कंट्रोलचा प्रोग्राम आपल्या आहेच, तो चांगल्या प्रकारे, आणि त्यात काही फॅलसीज आहेत तर परत पब्लिक हेल्थच्या लोकांना घेऊन फॉगिंगपासून सगळ्या गोष्टी जर आपण योग्य रीतीने केल्या तर या आजारांना आपल्याला आळा घालता येईल. असंसर्गजन्य आजारांमध्ये सध्या तीन सगळ्यात मुख्य भेडसावणारे आजार आहे, डायबिटीस, इशेमिक हार्ट डिसीज म्हणजे हार्ट अटॅक ज्याला आपण सर्वसामान्यांच्या भाषेत म्हणतो, आणि ब्लड प्रेशर. आणि याचं सगळ्यांचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे लठ्ठपणा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि तुमचा लठ्ठपणा कमी करायला काही महानगरपालिका आणि नगराध्यक्ष आणि आयुक्त जबाबदार नाही आहेत. ही जबाबदारी तुम्हाला तुमच्या खांद्यावर घ्यावी लागेल. याच्यासाठी सेन्सिटायझेशन करणं, मोहिमा राबवणं हे सगळं आपण करू शकतो. किंवा फार फार तर किती टक्के लोक हे प्री डायबिटीसमध्ये आहेत, साधा एक HbA1cची तपासणी आपण केली आणि एक फास्टिंग ब्लड शुगर जर केलं तर आपल्याला कळेल की एक डेटा कळेल की मीरा भाईंदरमध्ये किती लोक ही प्री डायबिटीसमध्ये आहेत आणि त्यांनी पुढच्या 6 महिन्यात जर ॲक्शन घेतली तर खूप मोठा औषधांचा रेव्हेन्यू हा आपला वाचू शकतो. तर मला वाटतं की त्या दृष्टीने काम करणं गरजेचं आहे. ॲनिमिया कार्यक्रमाबद्दल शिंदे सर बोलले. आजही भारतामध्ये आणि मीरा भाईंदरमध्येही मी खात्रीपूर्वक सांगतो की 50% स्त्रिया या सॉरी 50% स्त्रिया आणि 50% लहान मुलं अंडर 5 या ॲनिमियाग्रस्त आहेत. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की तुम्ही महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू, सोनिया गांधी किंवा मागच्या तुम्ही ज्या कोणी काही मोठ्या या आहेत त्यांचं हिमोग्लोबिन तुम्ही तपासा, मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की ते 10च्या खाली असेल. इतकी वाईट परिस्थिती या देशाची आज आहे. तर त्याच्यामुळे anaemia is not just iron, फक्त आयर्न आपल्या नॅशनल ॲनिमिया आपल्याकडे काय झालं आहे की एक प्रॉब्लेम आणि त्याचं एक सोल्युशन आणि त्याची एक ब्लँकेट राबवणूक असं पब्लिक हेल्थमध्ये होत नाही. तर ॲनिमियाचे सप्लिमेंट्स दिले आणि ॲनिमिया संपला असं होणार नाही, कारण आयर्न डिफिशियन्सी हे 30-40% ॲनिमियाचं कारण असतं. डायमॉर्फिक ॲनिमिया, त्याच्यासोबत B12 supplementation. तुमच्या भागामध्ये जैन मारवाडी समाज, मला वाटतं आमदारही गीता जैन आहेत, तर जैन प्रत्येक जन्माला आलेलं प्रत्येक जैन बाळ आणि त्याच्या घरातले सगळे लोक हे B12 deficient असतात, कारण नॉन व्हेजिटेरियन अन्न त्यांच्याकडे खाणं निषिद्ध असतं. तर त्याच्यामुळे B12 supplementation हे खूप गरजेचं असतं. ते आपण आयर्नसोबत तेही तातडीने सुरू करणं गरजेचं आहे. थॅलेसिमिया हे तुमच्या भागात किती प्रिव्हेलन्स आहे हे आम्हाला माहीत नाही आहे, पण थॅलेसिमिया प्रिव्हेन्शनसाठी अगदी अगदी साधी गोष्ट आहे की HB electrophoresis करून जर अख्ख्या मीरा भाईंदरच्या ह्या ज्या लहान मुली इथं बसलेल्या आहेत किंवा ज्या प्युबर्टल एजमधल्या मुली आहेत, फक्त मुलींचं जरी केलं आपण आणि त्यांना त्या थॅलेसिमिया मायनर आहेत की नॉर्मल आहेत याचं उत्तर जर आपण शोधलं तर येणाऱ्या भविष्य काळातल्या लाखो थॅलेसिमिया मेजर्सचा जन्म आणि त्यांचं उद्ध्वस्त झालेलं आयुष्य आणि त्यांना दिलं जाणारं ब्लड हे आपण वाचवू शकतो. तर मला वाटतं की असा एक युनिक थॅलेसिमिया प्रिव्हेन्शन इनिशिएटिव्ह आपण करा आणि तो जगभर गाजेल हे मी तुम्हाला सांगतो. म्हणजे हा जर आपण राबवून जर तो त्याचे खरंच रिझल्ट्स आले तर कोणाला तरी इथून नोबेल पारितोषिक मिळेल, इतकं मोठं हे काम होईल. ॲनिमिया मुक्तीसाठी इथोपिया या राष्ट्राने एक साधं, मला वाटतं की बिहेवियरल मॉडिफिकेशन, नरेंद्र मोदींचं मला वाटतं एक सगळ्यात मोठी स्ट्रेंथ त्यांनी जे काम केलं, मी कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रचार करत नाही आहे किंवा येणाऱ्या निवडणुकीचाही करत नाही, पण एक डॉक्टर म्हणून आवडणाऱ्या गोष्टी सांगतो की स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून जे बिहेवियरल मॉडिफिकेशन लोकांमध्ये आलं ते मला वाटतं की गेल्या 10 वर्षाची सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. तर हे बिहेवियरल मॉडिफिकेशन एक छोटंसं ॲनिमियासाठी केलं की आपल्याकडे साधारणतः ॲल्युमिनियमचे भांडे घरात वापरले जातात, तर त्याच्या जागी जर आपण साधे लोखंडाची कढाई आणि लोखंडाचं भांडं वापरलं तर इथोपियामध्ये घरोघरी, विरारला एक फॅक्टरी आहे, मी वैजापूरमध्ये हे करतो, तिथे 100 रुपये किलोने 1 किलोची 100 रुपयाची एक कढाई मिळते. तर मी वैजापूरसाठी त्या आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून 4.5 लाख रुपयाच्या कढाया घेऊन आम्ही त्या आमच्या गावामध्ये वाटलेल्या आहेत. तर मला वाटतं की 100 रुपये याला डोनर्सही तुम्हाला खूप मिळतील. चला, म्हणजे इथं बसलेल्यांनी मला वाटतं 100-100 रुपये जरी दिले तरी 200-300 कढाया आपल्याला उद्या मिळतील. असे तर कढाईचा वापर जरी केला तरी मीरा भाईंदर हे तुम्हाला तो ॲनिमिया प्रोग्राम आणि आयर्न आणि फोलिक ॲसिड हे कशाचीच गरज पडणार नाही. तर असे बिहेवियरल मॉडिफिकेशन्स तुम्ही आवर्जून करा. मॅटर्नल आणि चाइल्ड हेल्थच्या बाबतीत सांगून मला वाटतं एक अर्धा तास जवळपास झाला आहे, तर मी थांबतो. मॅटर्नल चाइल्ड हेल्थ आणि स्कूल हेल्थच्या बाबतीत की 100% रजिस्टर्ड आणि 100% हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या प्रेग्नेन्सीज एवढं जरी आपण केलं आणि प्रत्येक प्रेग्नेन्सी, प्रत्येक डिलिव्हरी ही पिडियाट्रिशियननी अटेंड करणं गरजेचं असतं, ह्या एवढे दोन टार्गेट जरी आपण अचीव केले, त्या 9 महिन्यांमध्ये 3 सोनोग्राफीज, एक 18 आठवड्यांना एक ॲनामोली स्कॅन, असे छोटे छोटे टार्गेट्स ठेवून जरी आपण पुढे पुढे गेलो तर मला वाटतं की मॅटर्नल चाइल्ड हेल्थमध्ये खूप मोठं काम निर्माण होऊ शकतं. पॉप्युलेशन एक्सप्लोजन हा सगळ्या देशाचा प्रॉब्लेम आहे. आत्ता मला वाटतं बजेटमध्येही काल आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींनी त्याच्यामध्ये पॉप्युलेशन कंट्रोलसाठी काही घोषणा केलेल्या आहेत. तर मला वाटतं की एक छोटासा बिहेवियरल चेंज जर काटकर सरांनी एक मेसेज बनवून सगळ्यांना सांगितला आणि त्याला पूरक मेसेजेस आपण देशभरातले नेते, फिल्म स्टार सगळ्यांचे घेतल्या की ज्या जोडप्यांना दुसऱ्या बाळाला जन्म द्यायचा आहे, सेकंड चाइल्ड त्या जे प्लॅन करतायत त्यांनी 2024 एवढं एकच वर्ष फक्त थांबून घ्यावं आणि हे प्लॅनिंग 2025 ला करावं. एवढं एक बिहेवियरल चेंज जरी आणला तरी पॉप्युलेशन कंट्रोलमध्ये 25%नी फरक पडेल, which is a very big difference. I think public health is about small, easy, sustainable, economical behavioural changes which can bring large impact in the society. म्हणजे पब्लिक हेल्थ असं, कारण मी सांगितल्याप्रमाणे बजेट्स प्रत्येक बघा सांगणं खूप सोपं असतं. ही मंडळी जेव्हा खुर्चीत बसलेली असतात त्यांना 100 प्रायोरिटीज असतात. मला वाटत असतं की हे व्हायला पाहिजे, पण तसं होत नाही. तर मला वाटतं की या बिहेवियरल चेंजला आपल्याला पैसे लागणार नाही आहेत, काही नाही आहे. तर आपण जाऊन सगळ्या म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांना आपण भेटू, राष्ट्रपतींना भेटू, मोदीजींना भेटू आणि त्यांना सांगू की आमच्या महानगरपालिकेसाठी हा एक मेसेज तुम्ही द्या आणि आपण तो मेसेज सगळीकडे कडून एक मोहीम सुरू करू आणि असा बिहेवियरल चेंज हा असाच घडून येतो हळूहळू. तर स्कूल हेल्थचं तुमचं काम ऐकून मला खूप छान वाटलं. 47 साली पूर्ण एक देशामधलं आदर्श आरोग्य व्यवस्था असलेलं आमच्या वैजापूरमध्ये आम्ही एक छोटंसं गाव घेतलं आहे 1200 वस्तीचं, तिडी नावाचं गाव आहे. सरांना आठवत नसेल, खूप वर्ष झाले. वैजापूरपासून एक 15-20 किलोमीटरवर आहे हार्डली. तर आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही असं ठरवलं आहे की एक गाव हे आरोग्य ग्राम करून दाखवायचं 100%. जसं संसद आदर्श ग्रामची कल्पना होती, तर त्या गावामध्ये तुम्ही गेलात तर प्रत्येक हेल्थ पॅरामीटर हा तुम्हाला परफेक्ट सापडेल, सिग्मा 6 लेवलला तो सापडेल. असं आम्ही गेली वर्षभर एकेका विषयावर घेऊन, म्हणजे असाच आमचा तो एक 10-15 वर्षांचा प्लॅन आहे तो छोट्या गावाचा. तसंच मला वाटतं की आज हा मला एक आशावाद वाटतो की 2047 इतका उशीर तुम्हाला लागणार नाही. तुम्ही इतके जागरूक, सर इतक्या तन्मयतेने हे ऐकतायत, हे खूप खूपच पॉझिटिव्ह आहे. तर हे येत्या 5 वर्षामध्येच मला वाटतं की मीरा भाईंदर हे एक आदर्श आरोग्य असलेली महानगरपालिका होईल असा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि इतकं तुम्ही तन्मयतेने हे ऐकून घेतलं आरोग्यासारखा विषय, म्हणून मी तुमचा सगळ्यांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.